वैभव पोत. थोरात सर आलेत का पाहुणे? आलेत का पाहुणे? मान्य शिवाय जाधव भाऊ चला. अतिशय सुंदर साऊंड सिस्टीम डेकोरेशन मान्य रघुनाथ यादव माझ्या बाजूलाच आहेत. अतिशय चांगली साऊंड आणि डेकोरेशन व्यवस्था आहे. कुठल्या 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 कोपऱ्यात बसला तरी आरामात कुस्ती दिसते. हलगेपट्टू पाहुणे गुणात चला. शुभाशीर्वाद देण्याचं काम चालू झालेलं आहे. हो हो मैदानासाठी हो मान्य सुरेश चौगले सुपण्यावर इथं उपस्थित आहेत. सुरेश चौगले आपलं इथं स्वागत आहे. प्रशांत दादा आलेत का? प्रशांत पाटील दादा आपण आला असाल तर आखाड्यावरतून परत जायचं आहे. छत्रपती कुस्ती आखाडा सुपण्याचे वस्ता सोनार एकेरी पटाला लागतोय. चाचा बसून घ्या. दोन नंबरचा हसन पटेल आणि संजय कुमार आल्याची नोंद देऊन परत चला. पवन प्रणव जाधव आणि राहुल पाटील तयार लागा. कुस्ती पहा. अरे वा अरे वा, टाळी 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 पाहिजे. नाव त्याचं वैभव हात वरतीकार हनुमान तालीम संघ ओन रमेश थोरातांचा पठ्ठा विजय. पंचेचाळीस नंबर कुस्ती लागते. करण जाधव हात वरतीकर मसूर आलाय का? पहलवान इंद्रजित तनपुर यांचा पठ्ठा आणि मयूर साठे अशी कुस्ती आहे. पत्रकार अभिजित पवार आज चला. असं प्रवीण दादा कॅशीत लागतंय म्हणजे शिस्त लागते त्याला. एक आहे एक नाही एक नाही एक असं होत नाही. अभिजित दादा आज चला हो. अरे अरे वा, त्या डावाचं नाव आहे आकडी. बाळा हात वरती कर. डावाचं नाव आकडी. आकडी खासियत होती जगत जेत्या गामाची. जगात सर्वात मोठा पैलवान जगात जेता गामा खासियत होते आकडी डावावरती. त्याच आकडी डावावरती खालील मुल्ला हात वरती कर. संपलेल्या कुस्तीमध्ये विजय झाला. बजरंग नंबर किती आहे? प्रेक्षणीयमधली कुस्ती लागते पण बजरंग नंबर किती आहे? प्रशांत शिंदे हात.